राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. पण त्याचवेळी चर्चा सुरू झाली ती कृषी मंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्याची. manikrao kokate आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली. एकोणीसशे पंच्याण्णव मधील एका प्रकरणात त्यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं ही शिक्षा सुनावलेली. यानंतर manikrao kokate यांच्याही राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली. पण अशातच आता कनिष्ठ न्यायालयाने कोकाटेंना सुनावलेली दोन वर्षांची शिक्षा ही स्थगित करण्यात आली आहे. याबाबत न्यायालयानं एक निरीक्षण नोंदवलंय आणि यावरून नवा राजकीय वाद, आरोप प्रत्यारोप आता सुरू झालेत. न्यायालयानं काय निरीक्षण नोंदवलंय आणि राजकीय वर्तुळातून काय आरोप प्रत्यारोप होत आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. एकोणीसशे पंच्याण्णव साली मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात मिळणाऱ्या सदनिकांच्या कागदपत्रात फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप माणिकराव कोकाटेंवर करण्यात आलेला. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी याबाबत याचिका दाखल केलेली. याबाबतचा गुन्हा नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आलेला. हे प्रकरण एकोणीसशे सत्त्याण्णव पासून सुरू होतं. यामध्ये एकूण चार आरोपी हे दाखवण्यात आलेले. त्यामध्ये manikrao kokate आणि त्यांच्या बंधूंसह इतर दोघांचा समावेश होता. या प्रकरणात कोर्टाने वीस फेब्रुवारीला निकाल देऊन कोकाटेंना दोन वर्षाची शिक्षा सुनावली. पण कनिष्ठ न्यायालयानं कोकाटेंना दिलेल्या दोन वर्षांच्या शिक्षेला नाशिक सत्र न्यायालयानं स्थगिती दिली आहे. manikrao kokate यांना सत्र न्यायालयाकडून दिलासा मिळाला असं बोललं जाऊ लागलं, पण कोर्टाने महत्वाची टिप्पणी केली. manikrao kokate यांना शिक्षा झाली असती तर ते अपात्र झाले असते आणि अपात्र झाले असते तर पोटनिवडणूक घ्यावी लागली असती आणि जनतेचा पैसा यामध्ये खर्च झाला असता. खर्च टाळण्यासाठी manikrao kokate यांच्या शिक्षेला स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला असं कोर्टाकडून निरीक्षण नोंदवण्यात आलंय. पण कोकाटेंना दिलासा मिळाला अशा चर्चा होत असतानाच दुसरीकडे कोकाटेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आता वर्तवली जाते. कारण नाशिक सत्र न्यायालयाच्या निकालाविरोधात मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली आहे. माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांच्या कन्या अंजली दिघोळे राठोड यांच्या वतीनं उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. तर न्यायालयाने न्याय देणं अपेक्षित असतं, सबब देणं नाही असा दावा अंजली दिघोळे यांचे वकील आशुतोष राठोड यांनी केलाय. सत्र न्यायालयात अपेक्षित निकाल न मिळाल्यानं उच्च न्यायालयात धाव घेतल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मात्र सत्र न्यायालयाने असा निकाल का दिला असा प्रश्न आता उपस्थित करण्यात येतोय. सरकारी पक्षाने आपली भूमिका योग्य पद्धतीने मांडली नसल्याचा दावा यावेळी आशुतोष राठोड यांनी केलाय. कोकाटे यांनी बंदूक लायसन्ससाठी घेतलेली परवानगी तसंच एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरची त्यांची आर्थिक परिस्थिती न्यायालयाने लक्षात घेणं अपेक्षित होतं. मात्र याकडे दुर्लक्ष केल्यानं उच्च न्यायालयात धाव घेण्यात आली असून या प्रकरणी उच्च न्यायालयात अठरा मार्चला सुनावणी होणार आहे. पुढील दोन तीन महिन्यात पारदर्शी निकाल लागण्याची अपेक्षा राठोड यांनी व्यक्त केली आहे. या निकालावर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा निशाणा साधत कोर्टाला सवाल विचारलाय. manikrao kokate यांनी सरकारला फसवलं आहे, ही फसवणूक कोर्टाला मान्य आहे का? निवडणुकीतील खर्चाची काळजी करण्याचं कोर्टाचं काम नसून कोर्टाने नको तिथे लक्ष घालू नये. त्यांनी गुन्हा केला की नाही एवढं महाराष्ट्राला सांगा.
खर्च कोर्टाच्या खिशातून देणार आहेत का, असं आव्हाड यांनी म्हटलंय. तसंच न्यायालयाच्या या निकालानंतर राज्यातील सर्व लाडक्या बहिणींचा एक हप्ता देऊ नका, पण कृषी मंत्री manikrao kokate यांच्या मतदारसंघातील जनतेचा कौल घ्या, असं वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी केलं. हे अतिशय दुर्दैवी असून न्यायालयात जर अशा प्रकारे निरीक्षण नोंदवत असेल तर न्याय कोणाला मागायचा? राज्य सरकारने राज्यातील लाडक्या बहिणींचा एक हप्ता देऊ नये, मात्र कोकाटे हे पात्र की अपात्र हे त्यांच्या मतदारसंघातील जनतेलाच ठरवू द्या, अशी आक्रमक भूमिका ठाकरे गटाच्या नेत्या जयश्री शेळके यांनी घेतली. पण तुम्हाला काय वाटतं, न्यायालयाने नोंदवलेलं निरीक्षण कितपत योग्य आहे? कोकाटेंच्या शिक्षेला दिलेली स्थगिती मागे घ्यावी का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila subscribe करा.